माझ्या भावावरती दबाव टाकायला लागले आहेत आणि हे सर्व जाणून बुजून चालू आहे. मी जे जे आरोप केलेले आहेत ते सर्व सत्य आहेत आणि मला आता खरंच मला मदत केलेली आहे खऱ्या अर्थाने माझे लातूरचे जिल्हाध्यक्ष मनसेचे आणि किरण चव्हाण यांनी. आणि मला आता सस्पेंड नाही, मला डिसमिस करायचे धमक्या यायला लागलेत. तर डिसमिस नाही, मी आजच राजीनामा मित्रांनो व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावरच आजच राजीनामा देतो आणि एखाद्या चांगल्या पक्षामध्ये मनसे किंवा आमचे एकनाथ शिंदे, मला दोनच लोकांवरती विश्वास आहे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे. तर मी माझे पुरावे सर्व सादर करणार आहे मित्रांनो. काल TV9ला मी सर्व पुरावे सादर केलेत मित्रांनो, पण TV9 सुद्धा एकदम वरच्या लेवलवरून मॅनेज असतं. आत्ता मला समजलं, त्यांनी ते व्हिडिओ वरती पाठवले असतील, तुम्ही समजून घ्या, डॉट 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 जोडा. आणि ते व्हिडिओ अजून TV9ने टाकले नाहीयेत याच्यावरती. माझ्याकडून पुरावे सुद्धा घेतलेत त्यांनी भरपूर. आणि पुढे काय झालं असेल तुम्ही अंदाज लावा मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात आता विश्वासच राहिला नाही. मोबाईल स्विच ऑफ आहे माझा आणि माझं लोकेशन समजतंय मित्रांनो. एकतर माझ्याकडे महिंद्राची गाडी आहे आणि आयफोन आहे, तो पण बंद असतो फ्लाईट मोडवर कायम. तरी माझं लोकेशन पोलीसच्या 3-4 टीम माझ्या पाठीमागे आहेत. ज्या ज्या ठिकाणी मी जाईल त्या त्या ठिकाणी पोलीसच्या टीम यायला लागलेत मित्रांनो. माझा इंस्टाग्राम ID hack केलेला आहे, बंद केलेला आहे, लोकांना दिसत नाही. व्हॉट्सअप माझं लोकांना स्टेटस दिसत नाही, माझे मेसेज सुद्धा काही जात नाहीत. आणि फेसबुक सुद्धा मित्रांनो. कुठल्या लेवलवरती हे लोक काय काय मॅनेज करू शकतात, पण मी मॅनेज होणार नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. हा व्हिडिओ जेवढा शेअर कराल तेवढाच. आणि आता मला फक्त मनसेची साथ मिळाली आहे, बघूया अभी काय म्हणतात त्याला, अब झुकेगा नहीं साला. हा, अभी रोक सके तो रोक ले शेखावत, देखना अभी क्या क्या होता है आगे.
11 मिनिटांनी चर्चगेटला जाणारी मिनी लोकल नंबर 4.
नमस्कार मित्रांनो, आता एक नवीन गोष्ट मला समजली आहे की मी एका विशिष्ट समाजासाठी काम करतोय, मराठा समाजासाठी. असं नाही मित्रांनो, आज जर माझे नेते असतील राजसाहेब ठाकरे आणि एकनाथजी शिंदे साहेब, तर 10-15 वर्षापूर्वी माझे नेते होते गोपीनाथ मुंडे आणि विलासरावजी देशमुख साहेब. मी जात बघणाऱ्यातला माणूस नाही मित्रांनो. आजही मी पंकुताई Pankaja Munde श्रीमती त्यांना नेहमी त्यांचे फोटो माझ्या व्हॉट्सअपच्या डीपीला सुद्धा असतात. खूप लोकांनी मला विचारलं की त्यांचे फोटो कसे काय असतात, पण गोपीनाथ मुंडे साहेबांवरती खूप माझा विश्वास होता, कारण मुंबईचं जे क्राईम आहे ते खऱ्या अर्थाने गोपीनाथ मुंडे साहेबांनी क्राईम संपवलं होतं मित्रांनो. जाऊ द्या, तो विषय फार वेगळा आहे. आता दुसऱ्या विषयावरती येतो. ज्याप्रमाणे फक्त एका विशेष समाजाचा हा विषय होता, पण असं काही नाही मित्रांनो. ज्यावेळेस अंबाजोगाईला सभा होती माननीय मोदीजी यांची. त्यावेळेस करुणा मुंडे पण त्या त्या ठिकाणी आल्या होत्या. करुणा मुंडे पोलिसांशी कशा आहेत त्या मी सांगतो आता. त्यांनी आम्ही त्यांना अडवलं, कारण त्यांच्या गाड्या होत्या 8-10. म्हणलं तुम्ही पण उमेदवार आहेत, तुम्ही कसे काय आले? पण ते म्हणले की माझं आणि त्यावेळेस माझं आणि Pankaja मुंडेंशी काही एक नाहीये. माझा लढा फक्त आणि फक्त इमानदार म्हणजे वाल्मिक कराड यांच्याशीच आहे, ज्यांनी त्यांच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवलं होतं. ते पुरावे गोळा करायला काही वेळ लागत नाही मित्रांनो. आणि कुठूनही करुणा मुंडे एका घंट्यात 2 घंट्यात रिव्हॉल्वर जमा करू शकते का? असं होऊ शकत नाही मित्रांनो. हा सगळा बनाव आहे. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने करुणा मुंडे आणि पंकुताई मुंडे हे बीड जिल्ह्याचं भविष्य आहे मित्रांनो. मी त्याच जिल्ह्यामध्ये नोकरी करतो आणि सॅल्यूट त्या करुणा मुंडे आणि गोपीनाथ मुंडे आणि पंकुताईंना. लोकांनी जी माझ्याबद्दल इमेज तयार केली की मी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करतोय, तर खूप चुकीचं आहे मित्रांनो. रात्री विलास बडेंना टार्गेट केलं, पण तो माझा मित्र आहे, जीवलग मित्र आहे, घरातला माणूस आहे, फॅमिली मेंबर आहे, मेसेज पाठवतो. त्यांनी उलट मला शांत राहायला सांगितलंय म्हणून शांत आहे, नाहीतर आतापर्यंत तो विलास बडे खूप मोठा न्यूज अँकर आहे. त्यांनी न्यूज जर उचलली असती तर महाराष्ट्रात आज भूकंप आला असता, विरोधकांनी फडणवीस साहेबांचा राजीनामा मागितला असता. पण तो माझा भाऊ सख्या भावापेक्षाही जास्त आहे विलास बडे, पण त्यांनी मला शांत राहायला सांगितलेलं आहे मित्रांनो. Okay, bye.